राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
प्रभाग क्रमांक तीनच्या प्रचार कार्यालयाचं आज उद्घाटन झालेलं आहे. नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत महेश तुरमटमठ यांच्या हस्ते आणि सिद्धार्थ बन्ने आणि कोळकी साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आणि आपल्याला निवडून द्यावा आणि या gadhinglajचा सर्वांगीण विकास करू असं देखील आश्वासन यावेळी दिलेलं आहे. तर स्वतः नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जे आहेत ते महेश तुरमटमठ आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, पहिलंच प्रचार कार्यालयाचं उद्घाटन काल आपलं तिकीट जाहीर केलं आणि आज तुमच्या हस्ते झाले, काय सांगाल मतदारांना? आज पहिल्यांदाच तुम्ही बोलताय देखील आणि प्रचार कार्यालयाचं उद्घाटन देखील पहिल्यांदा तुमच्या हस्ते झाले.
आज ह्या प्रचार कार्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि पहिल्यांदाच मला अत्यंत वेगवान पद्धतीनं विकास केलेले तरुण मित्र आमचे मांगले साहेब आणि त्यांचे सोबतचे मांगलेताई यांच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी मला या आज श्रीफळ वाढून मला या कार्यक्रमाचे शुभारंभ करण्याचा जो मान मिळाला ह्याच्यात फार मला धन्य धन्यता वाटते. आणि तसेच अशाच पद्धतीचं कार्य प्रत्येक प्रभागामध्ये व्हावं या पद्धतीची विनंती मी सर्व मतदारांना करणार आहे.
अमर मांगलेंचं इतक्या दिवसाचं कार्य बघितलं आणि संतोष मांगलेंच्या सुवेदी पत्नी आहेत, मग संतोष मांगलेंचं काम देखील या प्रभागात ठळक आहे अगदी, आणि त्यांना तुम्ही पक्षामार्फत उमेदवारी दिलेली आहे. आज कार्यालयाचं उद्घाटन झालंय, त्या निमित्ताने या प्रभागातील सुज्ञ मतदारांना काय आवाहन करताय?
आता खरं तर या प्रभागातील मतदारांना किंवा इथल्या नागरिकांना अमर मांगले म्हणजे काही वेगळे कोण आहेत असं काही समजायचं काही कारण नाही, कारण ते सगळ्यांनाच माहिती आहे अमर मांगले कोण आहेत. कारण गेली पाच ते दहा वर्ष अमरचं काम या भागामध्ये प्रभागामध्ये अतिशय प्रभावीपणे ते काम करतायत. विशेषतः इथं जी स्वच्छता तुम्हाला या प्रभागामध्ये दिसते, त्यांची मांगलेवाडीमध्ये दिसते, कदमवाडीमध्ये दिसते, इथं या पद्धतीचं काम फक्त अमरच करू जाणे. आणि त्याचा स्वभाव असा आहे की ते प्रत्येकाचं काम करत जातात आणि काम केलं विसरत जातात, म्हणजे मदत करण्याची फार चांगली प्रवृत्ती त्यांची आहे. साहेबांच्याकडं, विशेषतः मुश्रीफ साहेबांच्याकडे काहीही काम असेल आणि अमरला सांगितलं, अमरचा शब्द साहेब कधीही मोडत नाहीत. मी बघितलं, म्हणजे आमचा अनुभव असा आहे की अमरचा शब्द साहेब कधीही मोडत, कारण त्यांचा फार मोठा विश्वास अमरनं साहेबांचाही विश्वास कमावलेला आहे. अशा पद्धतीची चांगली जोडी इथं मांगले वहिनी आणि अमर या दोघांचंही अतिशय चांगलं काम आपण सर्वांनी बघ बघितलेलंच आहे. इथून पुढेही त्यांना तुम्ही साथ द्यावा, तुमचा आशीर्वाद द्यावा. त्याचबरोबर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे चांगुलपणाच्या चळवळीमध्ये असणारे आमचे मित्र महेश तुर्वतमठ जे आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, त्यांनाही आपण सर्वांनी भरभरून साथ द्यावी, सर्वांनी या तिघांनाही मतदान करावं अशी मी विनंती करतो सर्वांना.
कशा पद्धतीने मतदार अमर मांगले आणि सुजाता मांगलेंना सहकार्य करतील आणि काय वाटतंय, महेश तुरमटमठ यांचं देखील तिकीट पक्षामार्फत आपण जाहीर केलं आहे.
प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी जी जनता बाहेर जमा झालेली आहे याच्यावरूनच अंदाज बांधता येतो की आता फक्त औपचारिकता बाकी राहिलेली आहे. त्यांचा विजय निश्चित झालेला आहे. फक्त आता तिघांचाही या विजयाची जी नांदी या प्रभागातून सुरुवात झाली त्याचं मताधिक्य किती हेच फक्त आता बघणं बाकी राहिलंय. तर आता राहिला प्रश्न इथल्या विकासाचा आणि शहराच्या विकासाचा.
अमर मांगले साहेबांची अगदी निकटवर्ती आमच्यासह, त्यांच्या आमच्याही पेक्षा जास्त अमर मांगले आहे साहेबांच्या बरोबर. त्यांचा जो प्रशासनाच्या बरोबर जो वागण्याचा, त्यांना हाताळण्याचा जो हातखंडा आहे त्याचा उपयोग नक्कीच ह्या संपूर्ण शहराला होणार आहे, ह्या प्रभागाला होणार आहे. त्याचबरोबर आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय महेश तुर्बतमठ यांच्यासोबत ही जर दोघेही निवडून दिल्या आपण तर नक्कीच या विभागाला म्हणजे या gadhinglajला एक बारामती म्हणून आपण जे सारखं शब्द वापरत असतो ती gadhinglajची बारामती व्हायला काय फार वेळ लागणार नाही असं मला इथं म्हणायचं.
प्रभाग क्रमांक तीन मधील बहुसंख्य नागरिकांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. अमर मांगले असतील, सुजाता मांगले असतील, यांचं जे काम आहे हे खूप प्रभावी आहे आणि अधिक प्रभावी होण्यासाठी अमर मांगले आणि सुजाता मांगले यांच्यासह नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत महेश तुरमटमठ यांना विजयी करा असे आवाहन आज या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने राष्ट्रवादी कार्यालयाच्या पदाधिकाऱ्यांनी लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून केलेलं आहे. gadhinglaj होऊन लाईव्ह टुडे मराठीसाठी nitin more.